सकाळच्या घाई गडबडीत रोजचा नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न आपल्या गृहिणींना नक्कीच पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले फक्त एक वाटी रव्यापासून असा झटपट तयार होणारा नाश्त्याची रेसिपी. आणि हा जो नाश्ता आहे बनवायला खूप सोपा आहे, झटपट तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे खूपच पौष्टिक आहे. त्यासोबतच इथे मी आज तुम्हाला चटणीची सुद्धा रेसिपी सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण एका भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालूया. रवा शक्यतो बारीकच घाला. त्याचबरोबर सारख्याच वाटीने आपल्याला यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय, तो देखील घालू. त्याचबरोबर एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराचा बटाटा किसून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये घालायचा आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक अशी चिरून घ्यायची, लहान मुले खाणार असतील तर नाही घातली तरी देखील चालेल. त्यासोबतच आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता किंवा कमी जास्त देखील करू शकता. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे एकदा आपण पुन्हा मिक्स करून घेऊ. तर इथे बघा, मी सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर अर्धी वाटी असं एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता हे जे बॅटर आहे ते आपण एक पाच ते दहा मिनटं भिजत ठेवूया, त्यामुळे रवा जो आहे तो छान असा भिजला जाईल. तर इथे बॅटर भिजतोय तोपर्यंत आपण इकडे यासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे. तुम्ही ओल्या खोबऱ्याऐवजी इथे सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर चटणीला छान दाटसरपणा येण्यासाठी इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेतलेत. तुम्ही शेंगदाण्याऐवजी इथे डाळवंसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा साखर. तर यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, त्यामुळे चटणी जी आहे ती छान चटपटीत तयार होते. आता ही जी चटणी आहे आपल्याला थोडीशी पातळसर हवे, त्यासाठी इथे मी अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालते. आता आपण ही जी चटणी आहे ती मिक्सरला बारीक करून घेऊया.
तर इथे आपली मस्त अशी चटपटीत olya khobryachi chutney तयार झालेली आहे. तर अशी सेम चटणी बनवून तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आता आपण यावरती एक तडका देऊया. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी इथे एक चमचाभर तेल गरम करून घेतलंय. यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर दोन सुक्या लाल मिरच्या आणि एक पाव चमचा हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे मिक्स करून घेऊ. तर ही जी कडकडीत फोडणी आहे ते आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायचे. तर इथे आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण नाश्ता तयार करून घेऊ. तर इकडे आपलं बॅटर देखील छान भिजलं गेलंय, पहिल्यापेक्षा थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, अगदी तीन ते चार चमचे, जास्त पातळ देखील नाही करायचं. तर आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. तर हा जो नाश्ता आहे तो बनवायला खूप सोपा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट बनतो आणि पौष्टिक देखील आहे. तर यावरती आपण एक तडका देऊया. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये चमचाभर तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, त्याचबरोबर एक चमचा इथे मी चण्याची डाळ घेतले ती घालायचे. त्यासोबतच अर्धा चमचा उडदाची डाळ देखील घालायचे आणि एक दोन ते तीन कढीपत्त्याची पानं मी बारीक अशी चिरून घेतलेत ती देखील यामध्ये घालू. तर इथे ही कडकडीत फोडणी अशी तयार झालेली आहे. तर आता ही जी फोडणी आहे ती आपण तयार करून घेतलेलं जे रव्याचं बॅटर होतं त्यामध्ये घालू. तर अशी फोडणी यामध्ये घातली ना याची चव खूपच छान लागते. तर हे एकदा आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा जो नाश्ता आहे तो दिसायला काय मस्त दिसतोय बघा, त्यामुळे लहान मुले आवडीने खातील. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर अर्धा चमचा खायचा सोडा. याऐवजी तुम्ही इथे एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट देखील घालू शकता. यावरतीच मी या सोड्यावरती एक अर्धा चमचा पाणी घालते, म्हणजे सोडा जो आहे तो व्यवस्थित मिक्स होईल. तर आता हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. तर आता इथे आपलं नाश्त्यासाठीचं जे बॅटर आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आज आपण हा जो नाश्ता आहे तो वाटीमध्ये तयार करतोय, त्यामुळे खूपच छान अट्रॅक्टिव्ह दिसतो. तर या वाटीला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे बॅटर होतं ते घालू. तर अर्धी वाटीच घालायचं, म्हणजे जेव्हा आपण हे स्टीम करू तेव्हा ते फुगून अजून वरती येतं. तर हा जो नाश्ता आहे तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता, पण आज मी हा नाश्ता या वाट्यामध्ये बनवते.
तर हा जो नाश्ता आहे तो वाफवून घेण्यासाठी इकडे मी एका कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवले आणि यावरती एक जाळीची प्लेट ठेवले. आता ह्या ज्या वाट्या आहेत त्या आपण या प्लेटवरती ठेवून देऊ आणि याला झाकण लावून एक दहा ते बारा मिनटं मध्यम टू मोठ्या गॅसवरती आपल्याला हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. तर इथे दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. छान असा हा नाश्ता फुगून वरती आलेला आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये सुरी घालून सुद्धा चेक करू आपण, तर सुरी साफ निघते, याचाच अर्थ आतपर्यंत छान असा शिजला गेलाय. तर आता या ज्या वाट्या आहेत त्या आपण बाजूला काढून घेऊ आणि एक चार ते पाच मिनटं हे थंड करून घ्यायचं, त्यामुळे हे सहज बाजूला निघेल. तर इथे हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता सुरीच्या साहाय्याने सगळ्यात आधी आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊया. तर हे बघा, आता ही जी वाटी आहे ती उलटी करायची. तर बघा अगदी सहज हे बाहेर निघतंय, काय मस्त दिसतोय ना, खूपच छान झालेला आहे. अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता आपला तयार झालाय. तर याआधीही मी तुमच्यासोबत बऱ्याचशा नाश्त्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे आपला पौष्टिक झटपट तयार होणारा फक्त एक वाटी रव्यापासून हा नाश्ता तयार केलेला आहे आणि सोबत चटपटीत चटणीसुद्धा आहे. तुम्हाला मी एक दाखवते देखील, बघा काय मस्त झालाय, अगदी मऊ लुसलुशीत आणि आतमधून अगदी जाळीदार आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा नाश्ता नक्की करून पहा, सगळ्यांनाच प्रचंड आवडेल याची मला खात्री आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.